नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ आहे, साधारण 6 वाजलेले आहेत आणि आपल्याला जायचे आहे तलावाच्या तिकडे फिरायला. तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये काय काय होणार आहे आणि काय दिसणार आहे ते तुम्हाला मी एकदम स्पष्टपणे दाखवून देणार आहे मित्रांनो. तर आता आपण जाऊया तलावाच्या तिकडे फिरण्यासाठी. तर त्याच्या आधी तुम्हाला मी मित्रांनो इथून तुम्हाला मी पुढचा नजारा कसा दिसतो, कसा व्ह्यू दिसतो ते मी तुम्हाला दाखवतो. कारण इथून थोडं संध्याकाळचं वातावरण खूप छान दिसतंय, त्याच्यामुळं मी तुम्हाला इथून बाहेरचं आणि तिकडचं लांबचं वातावरण कसं व्ह्यू दिसतो ते तुम्हाला मी दाखवतो आता. तर हे पहा मित्रांनो, खूप छान दिसतंय तिकडे, एकदम मस्तपैकी लांबचे डोंगर पण मस्त दिसतात. हे पहा, एकदम जबरदस्त असं वातावरण, संध्याकाळचं एकदम मस्त वातावरण दिसतंय. हे पहा, ह्या साईडला जर पाहिले तर ह्या पण साईडला आपल्याला दिसतंय एकदम मस्त. तर जाऊया आता तलावाच्या दिशेला, तिकडे काय काय दिसतं ते पाहण्यासाठी मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता लगेच जाऊया. म्हणजे चालता चालता जे काही चांगलं दिसेल ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो. तर आता आपण खालच्या दिशेला उतरायला सुरुवात करूया. मस्तपैकी जाणार आहोत, जे काही दिसणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, वाटेत जाता जाता हे पहा, वडाचं झाड आहे आणि याच्यावरती खूप वडे असायचे. म्हणजे ह्या झाडाला जे फळं आले होते तेव्हा खूप पक्षी याच्यावर यायचे, पोपट आणि वेगवेगळे पक्षी, खूप मोहट बिहट प्राणी पक्षी पण असायचे. आणि खूप एवढं मोठं पहा झाड आहे, याच्यावरती खूप पक्ष्यांनी ते याचे फळं जे आहे ते खाल्ले होते. आणि आता थोडे ते कमीच झाले, म्हणजे आता नाहीसे झालेत. आणि त्या तिकडे एक वड आहे, नवीन वड आहे, त्या वडाला पण खूप वडे आहेत, पण याच्यावर वडे आता कमी आहेत, एकदम कमी. म्हणजे हे पहा, पक्षी पण जातात उडून. आणि मित्रांनो, तुम्हाला मी जो वड दाखवला तो मी तुम्हाला ह्या बाजूनी खालच्या बाजूनी दाखवतो, कारण खालच्या बाजूनी एकदम मस्त दिसेल. आणि वडाच्या शेजारी एक आंबा आहे, हे पहा, तो पण त्याचा पण नेचर जो आहे तो मस्त दिसतोय. तर तुम्हाला मी दाखवतो आता मागच्या कॅमेऱ्याने. तर हे पहा मित्रांनो, हे जे आहे ते तुम्हाला मी वडाचं झाड दाखवलं, ते वडाचं झाड हे आहे, हे पहा. आणि त्याच्यानंतर हे आंब्याचं झाड आहे, हे पहा, अशा पद्धतीने. आणि त्या साईडला सूर्य जो आहे तो मावळायला चाललेला आहे.
सूर्य मावळायला चाललेला आहे, त्याच्यामुळं त्या साईडला थोडं अंधार दिसतं मित्रांनो, पण ह्या साईडला एकदम मस्तपैकी व्ह्यू दिसतोय. आणि हे पहा, लोकांनी इकडे जे शेती केली होती, हे इकडे काय आहे, तूर, तर इकडे तूर आहे आणि ती बारीक तूर नाही का ती आहे, त्याच्यामुळं त्याला अजून शेंगा येतात, फुले पण येतात, त्याच्यामुळं ती अजून काढलेली नाही. आणि त्याला शेंगा बारीक बारीक थोडे आहेत आणि फुलं जे आहेत ते पण खूप आहेत. तर आता आपण जाऊया तलावाच्या दिशेला, पाहूया तिकडे कसं काय वातावरण आहे, काय आहे काय नाही ते पण पाहायला. कधीपासून, फार दिवसापासून तिकडे पण मी फिरलो नाही, त्याच्यामुळं जाऊन पाहूया मित्रांनो तिकडे. तर आपण आता आलो आहोत तलावाच्या जवळ मित्रांनो. तुम्हाला मी तलावाचा व्ह्यू कसा आहे ते पण दाखवणार आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला इथून कसं नेचर दिसतं ते पहिल्यांदा दाखवतो, त्याच्यानंतर आपण तलावाच्या जवळ जाणार आहोत. तर पहिल्यांदा मित्रांनो ह्या साईडला तुम्हाला मी दाखवतो, हे पहा अशा प्रकारे नेचर आहे आणि इथे एक झाप पण आहे, हे पहा. आणि ह्या साईडला पाहिलं तर तुम्हाला तलावाचं थोडं पाणी पण दिसत असेल मध्ये, हे पहा इथं पाणी दिसतंय तुम्हाला तलावाचं. आणि हे पहा ह्या साईडला असं जंगल आहे आणि ह्या जंगलामधून आपण वाटेलाहून आलो. तर मित्रांनो आता आपण तलावाच्या एकदम जवळ आलो आहोत, तुम्हाला मी दाखवतो. हे पहा तलाव कसा दिसतो, एकदम संध्याकाळचं वातावरण, संध्याकाळचा व्ह्यू. हे पहा एकदम मस्तपैकी असं वातावरण, पक्ष्यांचा गोंगाट, एकदम शांत वातावरण, लय जबरदस्त. आणि आपण आता एकदम तलावाच्या जवळ आलो आहोत आणि एकदम पाण्याच्या ठिकाणी जाऊन मग तुम्हाला मी दाखवतो तलाव कसा आहे आमच्या इकडचा. तर मस्तपैकी पहा तुम्ही कसं दिसतंय ते. संध्याकाळची वेळ आहे, खूप असं अंधार अंधार वाटतंय, पण मग मोबाईलमध्ये थोडी क्वालिटी बेटर आहे, एकदम चांगली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चांगलंच दिसेल. आणि हे पहा तणशी बिनशी लोकांनी मळून टाकले आहेत एकदम जनावरांसाठी. हे पहा आपण एकदम जवळच आलो आहोत, एकदम तुम्हाला मी दाखवतो आता मागच्या कॅमेऱ्याने परत इथून तुम्हाला व्ह्यू थोडा दाखवतो, इथून पण खूप छान दिसतंय मित्रांनो. तर मित्रांनो हे पहा आपण इथे पोहोचलो आहोत, खूप छान व्ह्यू दिसतो. हे पहा इकडे लसणाची पण लागवड केलेली आहे, हे पहा, कारण पाणी आहे त्याच्यामुळं काही पण होऊ शकतंय. आणि ते पहा तिकडूनच्या बाजूची झोपडी आपण थोडी झूम करू.
हे पहा मित्रांनो, थोडी अजून झूम करून पाहू कशी दिसते ते. हे पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण झोपडी जी आहे ती झूम केलेली आहे. आणि आता परत आपण लांबू. हे पहा कसं दिसतंय. हे पहा मित्रांनो, खूप छान. तर मित्रांनो, आमच्या गावाकडचा नजारा कसा वाटला आणि तलावा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मस्त मजेत ब्लॉग पहा मित्रांनो. तुम्हाला मी आता थोडं अजून त्या साईडला जाऊन दाखवतो कसं दिसतंय ते. टाईम पण खूप झालेला आहे आणि माझं घर थोडं वरती आहे ते, त्याच्यामुळं पटपट जाण्यासाठी आपण पटापट ब्लॉग जो आहे तो उरकून घेऊ. त्याच्यानंतर पटापट जायचं आहे मित्रांनो, कारण मला पण जाण्यासाठी जंगल आहे आणि त्याच्यामध्ये खूप म्हणजे जनावरं असतात, बिबटे वगैरे असतात, त्याच्यामुळं आपल्याला थोडं एकटे असलो की थोडा धोका असतो, त्याच्यामुळं आपल्याला पटापट जायचं आहे मित्रांनो. हे पहा कसा नजारा दिसतोय एकदम तलावावरती, एकदम मस्त मित्रांनो, खूप छान. आणि हे पहा आमच्या गावचा तलावा एवढा आहे मित्रांनो, पण पाणी उन्हाळाभर तरी आटत नाही, खूप पाणी आहे, म्हणजे खोल आहे, याची खोली जास्त आहे, त्याच्यामुळं पाणी ह्या मोटरी पण याच्यामध्ये खूप आहेत. हे पहा पाणबुड्या, पक्षी पण चालला तिकडं. तर हे पहा मित्रांनो. आणि मित्रांनो, तलावाच्या शेजारीच हे पहा, इथं पण थोडी शेती केलेली आहे, भाजीपाला लावलेला आहे. तुम्हाला मी दाखवतो थोडं जवळहून. तर हे पहा, याच्यामध्ये लसूण आणि कांदे पण लावलेले आहेत खाण्यासाठी. हे पहा अशा प्रकारे. तर मित्रांनो, आपला छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.